घरोघरी भाजपचे विचार पोहोचवण्याचा प्रयत्न करू, रुपेश भोसले. आमदारांचीच पाटी फक्त तालुक्यात दिसेल. 2045 पर्यंत जयकुमार गोरेच आमदार असतील. बिजवडी पंचक्रोशीमध्ये राजकीय व सामाजिकदृष्ट्या परिचित असणारे व आमदार जयकुमार गोरे यांचे समर्थक असणारे रुपेश भोसले यांची भारतीय जनता पार्टीच्या माण तालुका उपाध्यक्षपदी निवड करून भाजपने सर्वसामान्य कुटुंबातील युवकाला संधी देऊन न्याय दिलेला आहे. यावेळी रुपेश भोसले यांनी आपल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. पाहुयात काय म्हणाले.
आपण आहोत सातारा जिल्ह्यातल्या माण तालुक्यातील बिजवडी गावात. गेल्या 2 दिवसापूर्वी रुपेश तुकाराम भोसले यांची भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चा तालुका उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. तर तुमची उपाध्यक्षपदी निवड झाली तर तुम्ही त्याचं सर्व श्रेय नक्की कुणाला द्याल?
सर्व श्रेय मी आमदार जयकुमार गोरे भाऊ यांना देईन.
बर, गेल्या काही दिवसापूर्वी तुमची निवड झालेली आहे, तर तुम्ही भाजपसाठी काय योगदान आहे नक्की तुमचं?
मी भाजपसाठी कुठलाही कार्यक्रम चुकवत नाही. मी जास्तीत जास्त भाजप लोकांच्या हृदयात कसं रुजल हे बघत असतो आणि मी स्वतः भाजप प्रेमी आहे आणि माझं जास्त ह्या वरच्या नेते मंडळीवर जास्त प्रेम आहे. त्यामुळं मी भाजपप्रेमी असल्यामुळे माझ्यासोबत येणारे जी लोक आहेत त्यांना सुद्धा मी भाजपच्या प्रवाहात कसं येता येईल हाच माझा उद्देश महत्वाचा असतो.
आता यावेळी भाजपच्या ग्रामपंचायत भाजपकडे आलेली आहे असं आम्हाला समजतंय, तर त्यासाठी तुम्ही नक्की काय प्रयत्न केलेत ना ग्रामपंचायतीला?
ग्रामपंचायत आम्ही गेल्या वेळेस आमची ग्रामपंचायत बिनविरोध होती आणि आता आम्ही ग्रामपंचायत ही निवडणूक थोडीशी आमची एक 4, 5, 6 महिने लेट झाली होती काही कारणास्तव, ती प्रशासक लागल्यानंतर, पण तरी बी आम्ही एवढं मोठं श्रेय म्हणजे 10-0 आम्ही इथं केलेलं आहे. आणि प्रयत्न म्हणजे प्रत्येक वार रचना आम्ही जसे ऑफिस आमदार ऑफिसवरून जशा आम्हाला सूचना आल्या तशा आम्ही राबवित गेलेलो आहे आणि त्याचे फळ आम्हाला असं मिळालेलं आहे की आम्ही 10-0 करू शकलो आणि आमची जेवढ्या सीट आहेत त्या सीटा 100, 90, 110 अशा फरकानं सीट आमच्या निवडून आलेल्या आहेत.
तर आता तुमचं प्रमोशन होतंय थोडक्यात, तुम्ही तालुक्याच्या राजकारणात सक्रिय होताय, मग तालुक्याच्या राजकारणात तुम्ही पक्षवाढीसाठी नक्की काय उपाययोजना राबवणार आहात इथून पुढच्या काळात?
हो. इथून पुढं जे भाऊ आदेश देतील तोच आदेश आम्ही पाळू आणि प्रत्येक गावात प्रत्येक घरात भाजपचा सक्रिय कार्यकर्ता, सक्रिय सदस्य नोंदणी, मतदान नोंद, युवकांवर युवक मतदार नोंदणी ह्या गोष्टीवर आम्ही सगळ्यात जास्त भर देऊ.
आता तुमच्या गावातल्या नागरिकांनी तुमच्यावर विश्वास ठेवून किंवा एकंदरीत जयकुमार गोरे किंवा भाजपा या पार्टीवर विश्वास ठेवून तुमच्या हातात सत्ता दिलेली आहे ग्रामपंचायतीची, तर तुम्ही काय विकास काम केलेलं आहे किंवा काय करणार आहात इथून पुढच्या काळात?
बिजवडी गाव हे राजकीयदृष्ट्या महत्वाचं समजलं जातं. ह्या गावात आतापर्यंत विकास झालाच नाही असं आम्ही म्हणणार नाही. जो झाला तो भाऊच्याच माध्यमातून झालाय आणि आता जो झालाय तोही भाऊच्याच माध्यमातून झालेला आहे. बिजवडी गावात एखादी पार्टी दुसऱ्या माणसाची असू शकते, एखादी, नाहीतर आमदार जयकुमार गोरे भाऊ एवढीच पार्टी फक्त भाऊंकडे म्हणजे ग्रामपंचायतच्या कुठल्याही कामावर जावा तिथं आमदार भाऊंचीच पार्टी तुम्हाला दिसणार. साधा पोल जरी एक घ्यायचा म्हणलं तरी तो पोल भाऊच्याच माध्यमातून इथं मिळतो, लाईटचा पोल. आणि आता आम्ही विकास कामे केलेली अंतर्गत रस्ते असतील, गटार असतील, गाडीवाडी म्हणून एक आमच्या आले आहे तिथं रस्ता असेल, तिथं गटर असेल, रोड असेल, गाडीवाडीला सभा मंडप असतील, तुम्हाला सांगतो कवटी वस्ती म्हणून आहे तिथं सभा मंडप असेल, गोसावी वस्ती आहे तिथं सभा मंडप असेल, ही सगळी कामं भाऊंच्याच माध्यमातून झालेली चालू आहे. आणि शिंगारे वस्तीच्या तिथं सुद्धा गाडवे काय शिंगारे वस्ती सुद्धा सभा मंडप हा भाऊंलाच द्यावा लागलेला आहे. इथं भरपूर जण कोण कोण आले मागल्या 10 वर्षापूर्वी बरेच लोक इथं आली, पण आम्ही असं देतो, आम्ही तसं देतो, हे देतो, चार चार वेळा नारळ फोडून गेली इथं काही लोक, पण इथं कुणाला काहीही काम करता देता आलं नाही. हे सगळं जे दिसतंय बिजवडीत ते सगळं भाऊंच्याच माध्यमातून मिळलेलं आहे.
आता गेल्या काही दिवसापूर्वी लोकसभेची निवडणूक पार पडली, त्यात तुमच्या भारतीय जनता पार्टीच्या खासदारांचा पराभव झालाय. तर आता खासदारांनी माण तालुक्यातील राष्ट्रवादी किंवा महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना चार्ज केल्याची चर्चा आहे आणि माणमध्ये महाविकास आघाडीचाच आमदार निवडून येईल असंही त्यांच्याकडून बोललं जात आहे, तर नक्की काय नक्की तुम्ही सांगू शकाल?
त्यांचं स्वप्न कायम राहील. 2045 पर्यंत भाऊच आमदार असतील हे आम्ही छाती ठोकून सांगू शकतो. कारण आता 25,000चा लीड लोकसभेला काही नसताना दिलेलं आहे.
एवढे मराठा आरक्षणाचा विषय असेल, सगळे नाराजी असेल, आमच्या तालुक्यात इथे काही नाही. आम्ही सुद्धा मराठा समाज म्हणून सुद्धा काम करतोय, पण तरी बी भाऊंवर आमचा भरपूर विश्वास आहे. आणि आमच्या समाजासाठी भाऊ इतकं विधानसभेत लक्षवेधी 5-7 वेळा मांडणारा मला वाटतंय एकच आमदार आहे, जे मराठा समाजासाठी मराठ्यांना आरक्षण मिळावं एवढंच भाऊने 5-7 वेळा मी स्वतः ऐकलेलं आहे. मी भाऊंची प्रत्येक विधानसभेतलं भाषण ऐकत असतो, लक्षवेधी ऐकत असतो, तर मराठा समाजाचाच विषय भाऊंपाशी येत असतो. आणि राहिला दुसरा विषय मराठा समाज, मी इथून एखादा कार्यकर्ता जरी भाऊंपाशी घेऊन गेलो, कुठल्याही कसलंही काम असलं तरी फक्त भाऊ गेल्या गेल्या पहिले विचारतात काय याचं काम आहे. असं म्हणत नाहीत की कधी इकडे राहिले तिकडे राहिले, हे जर राहिले ते या बसा पुढं समोर बोला काय असेल ते. आणि भाऊचं एक काम करण्याची पद्धत अशी आहे की डायरेक्ट फोन कॉल, जे काम आहे ज्या माणसापाशी करायचे डायरेक्ट फोन लावणे, हा विषय महत्वाचा आहे.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.